आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. मिरज सांगली रस्ता कामाची चौकशी समिती गठीत. कोल्हापूर सार्वजनिक बांधकाम अधीक्षक अभियंत्यांची लेखी माहिती. चौकशी समितीत मिरज सुधार समितीच्या सदस्यांच्या समावेशाची मागणी. सुस्थितीत रस्त्यावर होतोय 29 कोटी निधीचा चुराडा. मिरज सांगली रस्ता हा 95% सुस्थितीत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पुन्हा रस्त्यावर रस्ता चढवून सुमारे 29 कोटीचा चुराडा केला जात असल्याची तक्रार मिरज सुधार समितीने केल्यानंतर या रस्ता कामाची चौकशी करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दोन वरिष्ठ महिला अधिकाऱ्यांची चौकशी समिती गठीत केल्याची लेखी माहिती कोल्हापूर सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता बुरुड यांनी मिरज सुधार समितीला दिली आहे. चौकशी समितीला एका महिन्यात अहवाल सादर करण्याचे आदेशही दिल्याने सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांसह ठेकेदाराचे धाबे दणाणले आहेत. दरम्यान या प्रकरणाची निष्पक्षपाती चौकशी होण्यासाठी चौकशी समितीत मिरज सुधार समितीच्या दोन सदस्यांची नियुक्ती करण्याची मागणी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काजी यांनी केली आहे. मिरज सांगली रस्त्यावरील वाहतूक कोंडी पाहता हा रस्ता सहा पदरीकरण करणे गरजेचे आहे. ही वस्तुस्थिती असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने महात्मा गांधी चौक ते सांगलीच्या कर्मवीर भाऊराव पाटील चौकापर्यंत हा सुमारे 10 किमी अंतराचा 95% सुस्थितीत असणाऱ्या मिरज सांगली रस्त्यावर रस्ता करून सुमारे 29 कोटीच्या निधीचा चुराडा केला जात असल्याने स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करण्याची मागणी मिरज सुधार समितीने केली होती. मिरज सुधार समितीने 29 सप्टेंबरपासून सार्वजनिक बांधकाम मिरज कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा दिला आहे. याची गंभीर दखल घेत कोल्हापूर सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता बुरुड यांनी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी मार्ग प्रकल्प विभागाच्या कार्यकारी अभियंता श्रीमती एस. एस. मगदूम यांच्या अध्यक्षतेखाली मार्ग प्रकल्प उपविभाग गडहिंग्लज मुख्यालय कोल्हापूर श्रीमती पी. जी. बारटक्के यांची दोन सदस्यीय चौकशी समिती गठीत केली आहे. या समितीला एक महिन्यात अहवाल सादर करण्याचे आदेशही दिले आहेत. यावेळी उपाध्यक्ष नरेश सातपुते, राकेश तामगावे, राजेंद्र झेंडे, अक्षय वाघमारे, सिद्धार्थ पोळ आदी उपस्थित होते. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
मिरज सांगली रस्त्याबाबत मिरज सुधार समितीनं सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रार केली होती की वास्तविक मिरज- सांगली रस्ता हा 95% सुस्थितीत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी, ठेकेदारांनी संगनमत करून या रस्त्यासाठी सुमारे 29 कोटीचा निधी खर्च करण्याचा त्यांनी घाट घातला होता. या संदर्भात मिरज सुधार समितीनं सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा मुख्यमंत्री असेल यांच्याकडे तक्रार केली होती. या प्रकरणातील चौकशीसाठी मिरज सुधार समितीनं 19 सप्टेंबरपासून सार्वजनिक बांधकाम विभाग मिरज कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता. याची दखल घेऊन कोल्हापूर अधीक्षक अभियंता यांनी या मिरज- सांगली रस्त्याच्या चौकशीसाठी चौकशी समिती नियुक्त केलेली आहे. या चौकशी समितीमध्ये सांगलीच्या प्रकल्प अधिकारी या बारटके मॅडम असणार आहेत, त्याचबरोबर या अन्य सदस्य असणार आहेत. आमची मागणी एवढीच आहे की मिरज- सांगली रस्त्याच्या ज्या चौकशी समितीमध्ये, त्या चौकशी समितीमध्ये मिरज सुधार समितीच्या 2 सदस्यांचा समावेश करावा. त्याशिवाय या प्रकरणातील निष्पक्ष चौकशी होणार नाही अशी आमची आग्रही मागणी आहे. आमचे हे 2 सदस्य घेतल्याशिवाय या चौकशी समितीला आम्ही या मिरज- सांगली रस्त्याची पाहणी करायला देणार नाही आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.